हिवाळ्यामध्ये त्वचेची काळजी कशी घ्यावी यासाठी काही महत्त्वपूर्ण टिप्स बघूया. हिवाळ्यात थंडीमुळे आपली त्वचा कोरडी आणि निस्तेज होऊ लागते. यासाठी त्वचेला योग्य प्रकारे हायड्रेटेड ठेवणे आवश्यक आहे. चला तर मग बघूया हिवाळ्यात त्वचेसाठी फायदेशीर ठरतील अशा काही खास टिप्स. टीप नंबर 1, सकाळी उठल्यावर कोमट पाणी प्या. यामुळे शरीरातील टॉक्झिन्स बाहेर टाकले जातात. टीप नंबर 2, चेहरा व ओठांची विशेष काळजी घ्या. तूप किंवा नारळाचे तेल लिप बामसारखे वापरा. टीप नंबर 3, चेहरा धुताना थंड नाही तर कोमट पाणी वापरा. चेहरा धुतल्यानंतर लगेच मॉइश्चरायझर लावा. त्वचा अजून थोडी ओलसर असताना लावल्याने मॉइश्चर चांगलं लॉक होतं. टीप नंबर 4, रोज सकाळी आणि रात्री झोपताना त्वचेला क्रीम लावणे आवश्यक आहे. टीप नंबर 5, आठवड्यातून 2 वेळा चेहऱ्याला हलक्या हाताने स्क्रब करा. टीप नंबर 6, केस धुताना गरम पाण्याऐवजी कोमट पाण्याचा वापर करा. टीप नंबर 7, हिवाळ्यामध्ये ड्राय शॅम्पू टाळा, तो केस अजून कोरडे करतो. टीप नंबर 8, आहारामध्ये भाज्या व सूप यांचा समावेश करा. तसेच आहारामध्ये तीळ, बदाम, काजू, अक्रोड यांचा समावेश अवश्य करा. टीप नंबर 9, हिवाळ्यात फळे जसे की संत्री, मोसंबी, सफरचंद, डाळिंब नक्की खा. टीप नंबर 10, त्वचा कोरडी असल्यास ॲलोवेरा जेल वापरा. ॲलोवेरा जेल त्वचेला थंडावा व पोषण देते. टीप नंबर 11, नाक, ओठ आणि कानाजवळ कोरडेपणा येत असेल तर ऑलिव्ह ऑइलचा वापर करा. टीप नंबर 12, दररोज 15 मिनिटे सूर्यप्रकाशात बसा, व्हिटॅमिन डी मिळते. टीप नंबर 13, कोरडी हवा टाळण्यासाठी घरात ह्युमिडिफायरचा वापर करा. टीप नंबर 14, पायांना भेगा पडल्यास रात्री तूप लावून मोजे घालून झोपा. टीप नंबर 15, हिवाळ्यामध्ये सुद्धा सनस्क्रीन लावणे विसरू नका. टीप नंबर 16, नैसर्गिक फेसपॅक वापरा, जसे की दही, बेसन, मध. कोरड्या त्वचेसाठी ओट्स आणि मधाचा फेसपॅक उत्कृष्ट असतो. टीप नंबर 17, गुलाब पाणी रोज लावल्याने त्वचा ताजी राहते. आंघोळीच्या पाण्यात थोडे गुलाब पाणी किंवा ग्लिसरीन टाकावे. टीप नंबर 18, दूध व मध मिसळून लावल्याने त्वचा उजळ दिसते. टीप नंबर 19, केसांना आठवड्यातून 2दा नारळ किंवा बदाम तेल लावा. टीप नंबर 20, आठवड्यातून एकदा स्टीम घ्या. स्टीममुळे पोर्स ओपन होतात, डेड स्किन आणि ड्राय फ्लेक्स निघून जातात. फ्रेंड्स, अशाच नवनवीन महत्त्वपूर्ण टिप्स पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.